तर आई बाबा म्हणजे सर्वस्व आहेत. आईबाबांनी माझा उच्चांक पण पाहिला आहे आणि आईबाबांनी माझा डाऊनफॉल पण पाहिला आहे. लोकांना माझं यश दिसलं आहे, माझं अपयश आईवडिलांनी पाहिलं आहे. लोकांना मला मिळणारा मानसन्मान दिसला आहे, माझा अपमान आईबाबांनी माझ्याबरोबर सहन केला आहे आणि पचवला आहे. लोकांना माझ्या हिट फिल्म्सच्या नंतरचं सेलिब्रेशन दिसलं आहे, पण माझ्या फ्लॉप फिल्म्स नंतरचं डिप्रेशन माझ्या आईवडिलांनी पाहिलं आहे. माझ्या चांगल्या कामाला मिळालेले पैसे, त्याच्यातनं आलेल्या गोष्टी सगळ्यांनी पाहिल्या आहेत, पण ज्या कामाचे कधी पैसेच मिळाले नाहीत किंवा ज्या कामाचा कधी मोबदलाच मिळाला नाही, पण काम तर मनोभावे केलं आणि त्याचे न मिळालेले पैसे मग त्या तंगीच्या दिवसात आईबाबांनी आर्थिकदृष्ट्या तारून नेलं आहे. सो आईबाबा थँकफुली त्यांचं आणि माझं नातं बदलत गेलं. आधी ते आईबाबा होते, मग बाबांची भीती वाटायची, मग आई बेस्ट फ्रेंड होती. तिथून ते आता आई बेस्ट फ्रेंड आहे, पण आता बाबा अत्यंत घट्ट मित्र झालेत. ते म्हणतात ना की मुलाच्या चपला वडिलांना व्हायला लागल्या वगैरे, ते जे म्हणतो की मग तो मित्र होतो, ते खऱ्या अर्थाने मला अनुभवायला मिळतंय.
हं, हं.
आणि ह्याचं कौतुक किंवा ह्याचं श्रेय माझं कमी आहे, आई वडिलांचं जास्त आहे. त्यांनी स्वतःला बदलतं ठेवलं माझ्यासाठी. ते म्हणजे मी जर जाऊन आईला म्हटलं की मला अमुक अमुक मुलगी आवडते आणि अमुक अमुक मुलीला मला I love you म्हणायचं आहे, तर तेव्हा तिचं मोठेपण आहे की ती त्या आईच्या भूमिकेतून बाहेर येऊन मैत्रीण व्हायची.
हं.
तेव्हा ती मला जज नाही करायची, तेव्हा ती मला मैत्रीण म्हणून सल्ला द्यायची आणि मग ती परत आई म्हणून सांगायची की नाही नाही हे पण फसवायचं नाही हां, तिच्या डोळ्यातनं पाणी नाही आलं पाहिजे, what ever.
हं. बरोबर. हं.
So हे रोल्स त्यांनी चेंज करत राहणं हे त्यांचं कौतुक आहे. जे जे लोक माझ्या आईवडिलांना ओळखतात, माझे मित्र फिल्म लाईनमधले बाहेरचे, त्या सगळ्यांना कळेल मी काय म्हणतोय.
हं. बरोबर.
कारण माझ्या अत्यंत जवळच्या मित्रमैत्रिणींचे माझे आईवडील पण तितकेच जवळचे मित्र आहेत. म्हणजे अनेक ॲक्टर ॲक्ट्रेसेस आहेत आपल्याकडे जे इंडिपेंडेंटली वडिलांना फोन करून त्यांच्याकडनं सल्ले विचारतात.
हं.
मला माहिती नसतं की अमुक झालंय, हिचा फोन आला होता की ह्याचा फोन आला होता.
हं, हं, हं.
सो माझं आईवडिलांबरोबरचं नातं अत्यंत फ्लुइड आहे, अत्यंत घट्ट, अत्यंत टाईट आहे. आणि मला असं वाटतं की मी जर काही आज जे काही चांगलं वाईट काम करतोय त्याच्या मागे आईवडिलांचे संस्कार हा अत्यंत मोठा त्याच्यातला घटक आहे.
हं.